सांगलीच्या कृष्णा नदी पात्रामध्ये 14 फुटी मगरीनं दर्शन दिलंय, त्यामुळे एकच खळबळ उडाली. आरेविन पुलाजवळ खुलेआम मगर फिरत असल्यानं सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर या ठिकाणी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांचेही धाबे दणाणलेत. नदीपात्रानं तळ गाठलाय, त्यामुळे या मगरी बाहेर पडतायत. सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये घट झाली आहे, त्यामुळे नदीपात्रातील मगरी या नागरी वस्तीकडे वळाल्यात. वसंतदादा समाधीस्थळाच्या परिसरामध्ये नदीपात्रामध्ये मगरींचा खुलेआम वावर सुरू आहे. या मगरी नव्या पुलापासून ते अमरधाम स्मशानभूमीपर्यंतच्या बंधाऱ्यापर्यंत खुलेआम फिरतायत, त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. दरम्यान आज पुन्हा 13 फुटी मगरीनं दर्शन दिले, त्यामुळे एकच खळबळ उडाली. ही मगर मनसोक्त नदीपात्रामध्ये फिरत होती, तर त्याच्याच बाजूला बोटिंग सुरू होती. त्यामुळे या मगरींच्या मुक्त संचारामुळे पोहायला येणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यावर तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी आता करण्यात येते. गणेश चव्हाण, सी 24 तास, सांगली.